ज्या पद्धतीने कुठल्या संघटनेने कुठल्या हस्तीने तुम्हाला उचलून धरलं आणि अनेक ठिकाणी तुमचा एवढा मोठा जयघोष झाला, त्यामुळं तुम्ही कदाचित बेडकासारखे फुगले असाल. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराज किंवा महात्मा ज्योतिबा फुलेंचा कुठेही फोटो आम्हाला दिसला नाही.
और महामानव लोगों का सम्मान हमेशा अपने से बहुत ऊपर है, बहुत बहुत ऊपर है. अपन कुछ भी नहीं उनका, उनके सामने जीरो है. अपन उनको सम्मान रखते हुए ही काम होना चाहिए, ऐसे मैं बोलूँगा. अगर आपसे गलती हो गई तो आप एक बार पब्लिकली माफ़ी मांगिए, बात को समाप्त करना चाहिए, ऐसा मैं बोलूँगा.
तुम्ही आम्हाला म्हणताय ओबीसीला तोडवीन, ओबीसीला खुट्टा मारीन, ओबीसीत पाचर मारीन. अरे हे शब्दप्रयोग बरोबर नाहीत. भुजबळ साहेबाच्या नावाखाली ओबीसीला दहशत निर्माण करायचं काम यांचं चालू आहे. पण
या महामानवाने आरक्षण दिलं, त्या महामानवाचा साधा उल्लेखही कुठे केला जात नाही. ज्या महापुरुषाने, महात्मा फुलेंनी शिवरायांची समाधी शोधली आणि या जगामध्ये, या देशामध्ये जे पहिली शिवरायांची जयंती, शिवजयंती सुरू केली, 1000 शब्दांचा पोवाडा लिहिला, अशा या महापुरुषांना ज्यांनी समानतेचा लढा लढला आहे, त्यांनी कुठेही जातीचा लढा लढलेला नाही. अशा महापुरुषांना या ठिकाणी कुठेतरी द्वेष भावनेनं किंवा कलुषित मनानं बाजूला ठेवणं
साठी अरे आम्ही आमची इज्जतसुद्धा दिली ना, आम्ही म्हणलं नाही, पण आम्हाला रयतेचं राज्य पाहिजे होतं. नाही दाखवा, ह्याला हत्तीच्या सोंडेने हार घातलाय, मग हा फुगणारच ना.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Jai Shivray, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आलेलो आहे आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं की आत्ता आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून असं बघितलं की जरांगे पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांचा फोटो असलेला बॅनर त्यांनी उतरवला आणि तो उतरवून त्यांनी त्यांच्या मनातलं जे काय त्यांच्या मनात जे काय चाललेलं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला की काय असं या ठिकाणी वाटतंय.
या ठिकाणी सांगावंसं असं वाटतं की तुमचं वैर भुजबळांशी असेल, तुमचं वैर अनेक OBC नेत्यांशी असेल, परंतु ज्या महात्मा फुलेंनी शिवाजी महाराजांचा समाधी शोधून काढली रायगडावरची, त्यांची जगातली, फक्त पुण्यातली नाही किंवा भारतातली नाही, जगातली सर्वात पहिली जयंती साजरी केली, अशा महापुरुषांच्याबद्दल मनामध्ये जर का द्वेषाची भावना असेल किंवा नको असलेली भावना असेल तर याबद्दल ही एक खूप मोठी शोकांतिका आहे. हा एक खूप मोठा ही एक खंत आहे मोठी की महापुरुषांनी त्यांच्यात कधीच वाद केले नाही. तुम्ही भुजबळांच्या उराव बसा, भुजबळ तुमच्या उराव बसतील, तो विषय वेगळा आहे. परंतु ज्या महात्मा फुलेंनी महिलांसाठी काम केलं, ज्या महात्मा फुलेंनी शिवाजी महाराजांचं स्वराज्य त्यांनी शोधून काढलं, अशांबद्दल जर का तुम्ही हे फोटोबद्दल मनामध्ये द्वेष व्यक्त करत असाल तर ही अतिशय निंदनीय बाब आहे. ही म्हणजे ही समाजामध्ये म्हणजे ही चांगली बाब नाही आहे. याविषयी आपल्यासोबत या ठिकाणी अनेक मान्यवर आहे. साहेब, का सांगाल याबद्दल, तुमचं काय मत आहे? जी प्रतिमा काढली सोशल व्हायरलवर, ती प्रतिमा सगळीकडे म्हणजे दाखवली जात आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
प्रथमतः जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय शिवराय.
पकडा.
मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिले असेल की एक पोस्ट सतत व्हायरल होते, फिरते. ती पोस्ट म्हणजे अंबड या ठिकाणी ज्यावेळेस जरांगे पाटलांनी सभा घेतली होती, मिटिंग घेतली होती आणि त्या सभेमध्ये जे स्टेजवर महापुरुषांचे फोटो, त्याचप्रमाणे शिवरायांचा फोटो आणि बाजूला जरांगे पाटलाचा फोटो असं त्या बॅनर होता. परंतु त्या ठिकाणी आम्हाला असं दिसलं, आम्हाला असं पाहण्यात आलं की जरांगे पाटलांनी तो बॅनर तिथून काढायला लावला. आता काढायला लावला त्याच्या पाठीमागचे कारणं जर आपण शोधली, भले उघडपणे कोणतीही गोष्ट बोलले नसतील, परंतु त्यांचा रोख जो होता तो निश्चितच या फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आला आहे आणि तो म्हणजे महापुरुषांचे त्या बॅनरवर असलेले फोटो. मित्रांनो, आत्तापर्यंत जरांगे पाटलांनी ज्या ज्या सभा झाले, जे जे मेळावे झालेत, मीटिंग झालेत, त्या ठिकाणी कुठेही कधीही या महापुरुषांचे फोटो लावलेले नव्हते. मग त्यामध्ये महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, त्या महापुरुषांचे फोटो कधीही बॅनरवर लावले नाही. परंतु कालांतरानं ज्यावेळेस सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यावर टीकाटिप्पणी व्हायला लागली, त्यावेळेस कुठेतरी काही कार्यकर्ते या महापुरुषांचे फोटो बॅनरवर घ्यायला लागले.
परंतु यांच्या ओठावर असणारं प्रत्यक्ष पोटात असतं असं नाही आहे. आणि ती कृती जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी त्यांच्या वागण्यातून त्या ठिकाणी सर्व समाजबांधवांना दाखवली. यांनी आपल्या भाषणातून कधीही महापुरुषांचं नाव घेतलं नाही. ज्या महापुरुषांनी मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेच्या माध्यमातून आरक्षण दिलं, ज्या या महामानवांनी आरक्षण दिलं त्या महामानवाचा साधा उल्लेखही कुठे केला जात नाही. ज्या महापुरुषाने महात्मा फुलेंनी शिवरायांची समाधी शोधली आणि या जगामध्ये या देशामध्ये जे पहिली शिवरायांची जयंती शिवजयंती सुरू केली, 1000 शब्दांचा पोवाडा लिहिला, अशा या महापुरुषांना ज्यांनी समानतेचा लढा लढला आहे, त्यांनी कुठेही जातीचा लढा लढलेला नाही. अशा महापुरुषांना या ठिकाणी कुठेतरी द्वेष भावनेनं किंवा कलुषित मनानं बाजूला ठेवणं आणि एखाद्या समाजापुरतं सीमित करणं ही वृत्ती निषेधार्थ आहे. आणि मी प्रथमतः जरांगे पाटलाचा निषेध करतो, कारण त्यांची कृती, वागणं आणि बोलणं याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. ठीक आहे, प्रत्येक समाजाचा प्रत्येक जातीचा अभिमान तुम्हाला असला पाहिजे, त्याच्यासाठी काम केलं पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही. संविधानाने तुम्हाला हक्क दिला, अधिकार दिलेला आहे, परंतु ह्या हक्काधिकारासाठी ज्यावेळेस आपण लढत असतो त्यावेळेस हे हक्काधिकार ज्या महामानवांनी आपल्याला मिळवून दिलेले आहेत त्या महामानवांचा सुद्धा विसर नाही पडला पाहिजे. आणि नेमकं या ठिकाणी मराठा आंदोलनाच्या माध्यमातून जरांगे पाटलांना त्याचा विसर पडलेला आहे. अजूनही त्यांच्या मनामध्ये जी द्वेष आहे, इतर जातींच्याबद्दल दोष आहे, ओबीसी समाजाबद्दल जो दोष आहे तो नेहमी वेळोवेळी बाहेर पडतोय. आणि अनेक गोष्टी अशा घडत आहेत की ते वैयक्तिक लेवलवरचं भांडण अगदी समाज लेवलवर घेऊन जात आहेत. समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा जो तुच्छतेचा आहे, विशेष करून ओबीसी बांधवांकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे द्वेषभावनेचा आहे, तो कुठेतरी त्यांनी बदलला पाहिजे.
छत्रपति शिव शाहू फुले अम्बेडकर मूवमेंट में काम करने वाला एक छोटा सा कार्यकर्ता राजन नायर, आज मुझे मालूम पड़ा है कि मराठा आरक्षण के लिए सम्माननीय जरांगे पाटिल उनके समाज को लेकर रास्ते में उतरा और उनके भाषण से, उनका रवैया से दूसरा समाज ओबीसी के लोगों को दुख हो रहे, ऐसा एक सोशल मीडिया में एक कवर आया, एक मैटर आया, ऐसा मुझे मालूम पड़ने के बाद मैं सम्माननीय जरांगे पाटिल साहब से बात करना चाहता हूं कि एक शिव छत्रपति शाहू फुले, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर, अन्नाभाऊ साठे, सभी तमाम सामाजिक परिवर्तन के लिए काम करने वाले किया है, ऐसे लोगों का प्रेरणा लेके हम लोग काम करते वक्त इस प्रकार को सम्मान देने के काम वो कौन से भी लेवल, लोअर लेवल में आके आपने कोई किसी का विरोध में है कि कोई अभी आपके सामने खड़ा है कि नेता के विरोध में आके इस प्रकार का बात नहीं आना चाहिए, इसे मैं आपको ये माध्यम द्वारा बोलना चाहूँगी। और उसके साथ में पूरा ये एक कॉन्स्पिरेंसी ऐसा फील होता है, ये कुछ गलती से हो गए क्या और किसी ने करवाया है क्या? क्योंकि आज पूरा देश में मनुस्मृति लोग, मनुवादी लोग, जाति जातियों में, धर्म धर्मों में, अमीर और गरीब इस प्रकार का, क्योंकि आज बहुत सारे सभी समाज में, मराठा समाज में, ओबीसी समाज में, क्रिश्चियन समाज में, मुस्लिम समाज में, सभी लोगों के लिए, गरीब लोगों के लिए जीना बहुत मुश्किल है। वो बात है, इसके लिए अपन को आरक्षण मिलना चाहिए, लेकिन आरक्षण के लिए भी एक सिस्टम होता है, एक तरीका होता है। डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने दिया, वो कॉन्स्टिट्यूशन के अंदर है कि ये लेना चाहिए। लेते हुए मैं मराठा आरक्षण का सपोर्ट में भी है, मैं ओबीसी के सपोर्ट में भी है, मैं धनगर के साथ भी है, मैं मुस्लिम के साथ भी है और स्पेशली मैं क्रिश्चियन धर्म के लिए भी मैं आरक्षण का मांग मांग रहा हूँ। लेकिन धार्मिक आरक्षण नहीं मैं मांग रहा हूँ। मैं जाति या क्योंकि दलित समाज से आए हुए लोगों को उसमें आरक्षण मिलना चाहिए कि क्रिश्चियन आते उनको सारे बहुत सारे ये सब बात रखते हुए एक ये मूवमेंट में काम करने के एक छोटा सा सामाजिक कार्यकर्ता, एक एजुकेशनलिस्ट इसमें इस प्रकार का और धार्मिक काम में काम करते में सभी सोशल एस्पेक्ट्स में काम करते हुए, ऐसे काम करते वक्त में जरांगे पाटिल साहब से विनती करेंगे कि इसमें समाज समाज के जड़ा का समाज में ऐसे प्रकार का बात नहीं आना चाहिए। अपन अपना लड़ाई है मनुस्मृति मनुवादी लोगों के साथ है, अपनी लड़ाई है सत्ता लोगों के, सत्ता में कौन बैठा है लोगों ने जानबूझकर अपन को जाति जाति में जड़ा करने के काम पूरा देश में हो रहे। इसलिए डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर, छत्रपति शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, अन्नाभाऊ साठे, मदर तेरेसा, सब तमाम लोगों ने पूरा देश के लिए उन्होंने त्याग दिया है, उनका सोच रखा है। इस प्रकार के काम अपन सब मिलकर करना चाहिए और इस प्रकार का कोई गलत काम है, मैं आपसे विनती है कि आप ऐसा कुछ आपसे हो गया, गलती हो गया, शिवाजी महाराज का बैनर के इसमें डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को मैं एक अलग ही समाज में जन्म होने के बाद में डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को देखी, उनका एजुकेशन के मैटर को देखी, उनका प्रेरणा, उनके इंटेलेक्चुअल को देखी, यूनिवर्सल में क्या जातीय परिवर्तन, धार्मिक परिवर्तन, उनका सामाजिक परिवर्तन उन्होंने देखा, उनके प्रेरणा हो कि मैं काम करते। इसलिए हम सब लोग मिलकर अपना महाराष्ट्र, अपना देश सब अच्छा सुलभम सुफला वो प्रकार के इसमें चलना चाहिए। अपना महामानव लोगों ने अपन को क्या रास्ता दिया वो रास्ते में चलना चाहिए। और धर्म धर्म और जाति जाति और अपना भाई बहनों के साथ ऐसा प्रकार कुछ नहीं होना चाहिए। आप किसी के नाराज नहीं होते, सब लोग बैठने। उसमें मैं बोलूँगा मराठा समाज के नेता लोग भी, भुजबल साहब भी, बाकी सब पूरा पार्टी के सब लोग मिलकर ये इसका तोड़कर निकालना चाहिए। इस प्रकार को कोई बात नहीं होने। और महामानव लोगों का सम्मान हमेशा अपने से बहुत ऊपर है, बहुत बहुत ऊपर है। अपन कुछ भी नहीं उनका, उनके सामने जीरो है। अपन उनको सम्मान रखते हुए ही काम होना चाहिए, ऐसा मैं बोलूँगा। अगर आपसे गलती हो गई तो आप एक बार पब्लिकली माफ़ी मांगिए, बात को समाप्त करना चाहिए, ऐसा मैं बोलूँगा। धन्यवाद। जय भीम, जय क्रिस्त, जय महाराष्ट्र, जय संविधान।
जे आज जे मला माहिती कळालेली आहे, जरांगे पाटीलांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे फ्लेक्सवरचे फोटो खाली काढायला लावले, त्यांच्या म्हणण्यातनं एक वेगळंच आलं, प्रतिक्रिया वेगळी येते. जर त्यांच्या म्हणजे त्यांनी एक वेगळ्या पद्धतीची पॉलिसी की लोकांच्यातून प्रतिक्रिया खूप यायला लागल्या, म्हणून त्यांनी थोडासा यू टर्न घेऊन असं सांगितलं की माझ्यापेक्षा त्यांचे फोटो छोटे होते. ती त्यांची ती ही नेहमीची पॉलिसी आहे, पण इथून पुढं त्यांनी ह्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे. कुठल्याही महापुरुषाचे फोटो हे कायमच पाहिजे. तुम्ही जी अशी कृती केली त्याचा प्रथमतः मी निषेध करतो. बंधू आणि भगिनींनो, मी प्रताप गुरव, बारा बलुतेदार महासंघाचा प्रदेश उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे OBC महासंघाचा कार्यकर्ता आणि राष्ट्रीय गुरव अखिल महाराष्ट्र मध्यवर्ती गुरव समाज संघटनेचा अध्यक्ष या नात्याने मी जरांगे पाटलांना अतिशय नम्रपणे विनंती करतो, जरांगे पाटील, तुम्ही जरा सबुरीने घ्या. न भूतो न भविष्यती तुम्हाला प्रसिद्धी मिळाले, तुमचा मोठेपणा संपूर्ण महाराष्ट्रात झाला आहे. आम्ही यशवंतराव चव्हाणापासून पाहिलं, आम्ही वसंतदादांची कारकीर्द पाहिली. तुम्हाला जेवढं लोकांनी डोक्यावर घेतलं तेवढं कुठल्याही घेतलं नाही. मी 1962 साली यशवंतराव चव्हाणांना दिल्लीला बोलवतं, संरक्षण मंत्री झाले त्यावेळेस 151 बैलाच्या गाडीतून त्यांची मिरवणूक मी पाहिलेला एक कार्यकर्ता आहे. परंतु मराठा आरक्षणाच्या बाबतीतून तुम्हाला ज्या पद्धतीने कुठल्या संघटनेने कुठल्या हस्तीने तुम्हाला उचलून धरलं आणि अनेक ठिकाणी तुमचा एवढा मोठा जयघोष झाला, त्यामुळं तुम्ही कदाचित बेडकासारखे फुगले असाल आणि हे योग्य नाही. आणि तुम्ही कुठलेही कार्यक्रम सुरुवात करत असताना आम्हाला आत्तापर्यंत बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराज किंवा महात्मा ज्योतिबा फुलेंचा कुठेही फोटो आम्हाला दिसला नाही.
आम्हाला एक विनंती करायची आहे, तुम्ही छत्रपतीला अभिवादन केलं, तुम्ही रोजच्या रोज छत्रपतीला अभिवादन करून तुमच्या आंदोलनाची सुरुवात करता. माझं तर ठाम मत आहे आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो, तुम्हाला घटनेने अधिकार दिलेत, तुमच्या मागण्या तुम्ही संविधानाच्या दायऱ्यात राहून तुम्ही मागू शकता, परंतु आपण ज्या पद्धतीने शिवरायांना अभिवादन करून OBC लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने बोलत आहात, आमचंच खाल्लं, आमच्याच पंक्तीच्या ह्याच्यात झालं आहे, आमच्यामुळं मोठं झालं आहे, ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. मी तुम्हाला पुराव्यानिशी सांगतो जरांगे पाटील, छत्रपती शिवरायांचे आणि जिजाऊ मासाहेबांचे विचार एवढे चांगले होते, ज्या मावळ्यांनी आणि ज्या 12 बलुतेदारांनी हे रयतेचं राज्य आणायला छत्रपतीला मदत केली तेवढं कुणीही केलेली नाही. आणि कुठल्याही 12 बलुतेदारांनी किंवा OBCनी छत्रपतीशी कधीही गद्दारी केली नाही. गद्दारी कुणी केली जरांगे पाटील, तुमचं तुम्ही शोधून पहा. त्यातही पुढे सांगतो की आम्ही काय केलं. अरे जिजाऊ मासाहेबांनी छत्रपतीने जे नेताजी पालकर होते, पिलाजी होते, बाजीप्रभू देशपांडेचा मुलगा होता, त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला होता आणि हे सनातनी ब्राह्मण त्यांना परत हिंदू धर्मात घेत नव्हते. मा जिजाऊ मासाहेबांनी आणि छत्रपतीने आमच्यासारख्या गुरव, गोसावी आणि जंगम लोकांना, बहुजनांच्या पुजाऱ्यांना बोलवलं आणि त्यांना परत हिंदू धर्मात घ्यायला लावलं. हा जाज्वल्य इतिहास आहे आमचा. आणि तुम्ही आम्हाला म्हणताय OBCला तोडवीन, OBCला खुट्टा मारीन, OBCत पाचर मारीन. अरे हे शब्दप्रयोग बरोबर नाहीत. अरे तुम्ही तुमच्या मागण्या माना ना, आम्हाला त्याच्याबद्दल नाही. ह्या बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी चांगली घटना दिली, प्रत्येकाला भाषण स्वातंत्र्य आणि आपली मागणी मान्य करायची स्वातंत्र्य दिले घटनेने. हे देत असताना तुम्ही डोळ्यात कचरा आणि कानात फुंकर मारताय, हे काय योग्य नाही. अरे अनेक ठिकाणी तुमच्याच लोकांच्याकडे शिक्षण संस्था आहेत, साखर कारखाने आहेत. अरे तुम्ही काढून बघा ना माहिती, त्यांचेच नातेवाईक, त्यांचेच जावाई, त्यांचेच भाचे. आणि तुम्ही काय म्हणताय, आम्हाला गरीब मराठ्यांचं, वंचित मराठ्यांचं करायचं आहे. आणि मग वंचित मराठी, मग त्यांना तुम्ही जर माझ्या माहितीप्रमाणे 1986 साली वसंतदादांनी विना अनुदान कॉलेजेस चालू केले. अनेक मराठा समाजाचे कॉलेज असताना जर प्रत्येक कॉलेजमध्ये जर 5-5 गरिबांची मुलं जर घेतली असती तर आज अनेक मराठा गरीब मुलं IAS, IPS, UPS अनेक ठिकाणी आणि बेरोजगारीच्या बाहेर पडले असते. आणि आज अशा पद्धतीची मागणी करायची गरज नव्हती. अरे हजारो वर्ष आम्ही तुमची गुलामी केली, हजारो वर्ष आम्ही तुमची सेवा केली पाटील लोकांची. गावगाड्यातील आम्ही सगळे सुतार असो, लोहार असो, गुरव असो, परीट असो, आणि वर्षभर तुमची चाकरी करायचं, वर्षभर तुम्हाला आम्ही लागणारे शेतीचे अवजारे पुरवायचे, वर्षभर लागणारे, आणि वर्षाच्या शेवटी तुम्ही पेंडी काडी बलवतो द्यायचं. आणि तुम्ही म्हणला, तुम्ही काय म्हणता की आमचं खातायन मोठं झालं आहे, हे योग्य नाही. आपली मागणी मान्य करत असताना दुसऱ्याला शिवाय देऊन मागणी मान्य होत नाहीत. आणि आज तुमच्याकडे अरे 100-100 JCBच्या ह्यांनी फुलवात, तेच तुम्ही जर त्या लोकांना विनंती केली असेल ना, अरे जा रे माझ्या त्या एका गरीब मराठ्यांचा रस्ता नीट करून दे, माझ्या जमिनीचा बांध बांधून दे, एडी बाबळ कापून दे, एका एका JCBने फुलं टाकले काय, 100 JCB एकच आहे, पण ते 99 JCBचा उपयोग गरीब मराठ्यांची शेती नीट करायला झाला असता का नाही, एवढंसुद्धा तुला सुचलं नाही. आणि परत म्हणताय आणि भुजबळ साहेबाला शिव्या देताय. भुजबळ साहेब म्हणजेच OBC आहे आणि भुजबळ साहेब हे आमचं आधारवड आहे. हे त्यांना नाटक आहे हे तुमचं भुजबळ साहेब. भुजबळ साहेबाच्या नावाखाली OBCला दहशत निर्माण करायचं काम यांचं चालू आहे. ज्यावेळेस राज्याभिषेक, पहिला राज्याभिषेक झाला गागाभट्टाकडून, त्या गागाभट्टाचा अभिषेक अंगठ्यानी केला, तो मान्य नव्हता, म्हणून जिजाऊ मासाहेबांनी आणि राजेंनी दुसरा अभिषेक गोसावी, गुरव आणि जंगम यांच्या हातून केला. आणि ह्याची माहिती तुम्हाला इतिहास हे श्रीमंत कोकाटे यांच्याकडे आहे. अशा पद्धतीने आम्ही छत्रपतींची सेवा हे केलेली असतानासुद्धा तुम्ही आमच्यावर असे अपशब्द वापरू नका. आणि फुले शाहू आंबेडकरांच्या ह्या महाराष्ट्रात दुही माजवण्याचा प्रयत्न करू नका, ग्रहयुद्ध पेटवण्याचा करू नका. तुम्ही तुमच्या पद्धतीने मागा, पण OBC हां
त्यांनी जे बॅनरवरचे जे त्यांनी फोटो बॅनर काढलेले आहेत त्याबद्दल काय मत आहे तुमचं? त्याबद्दल
बॅनरवरचं त्यांना दाखवायचं एक, करायचं एक होतं. त्यांची कृती निषेधार्थ आहे. जर त्यांना इथून पुढं पुढं खरोखरच दाखवायचं आहे प्रेम फुले शाहू आंबेडकरावर, तर छत्रपतीच्याच बाजूला फुले शाहू आंबेडकरांचे मोठे फोटो त्यांनी लावावं, कारण ते संपूर्ण महाराष्ट्राचे, संपूर्ण देशाचे, सर्व जगाचे आराध्य दैवत आहेत. हा OBCचा इतिहास आहे, हा 12 गाववाड्यातील 12 बलुदाराचा इतिहास आहे. हे जरांगे पाटलांनी त्यांच्याच मराठा समाजाकडून वाचून घ्यावा आणि मग काय जी गरळ ओकायची ती OBCवर ओकावी. आता त्याचप्रमाणे तुम्ही ज्या सुरुवातीला मागितले फक्त मराठवाड्यातल्या कुणबी प्रमाणपत्र निजाम काळाच्या, आता ह्याच्यातही तुम्हाला जरांगे पाटील मी आव्हान देतोय, तुम्हाला मी ह्या निजामाच्या नोंदीच्या बाबतीतलं आव्हान देतोय की निजामाच्या काळात आम्हालाही देवस्थान जमीन इनाम वर्ग 3 त्यावेळेस त्यांनी सनद दिल्या होत्या आम्हाला. गावगाड्याच्या बलुत्यावर पोट भरणार नाही म्हणून आम्हाला गुरव असतील, गोसावी असतील, गडशी असतील, त्यांना यांनी जमीन दिल्या होत्या आणि त्या जमिनीच्या संदा आजही आहेत. पण आज मी माहितीच्या अधिकारात माहिती काढली, हजारो एकर मराठा समाजाने, आमच्या प्रस्थापित समाजाने, आमच्या दहशतीने, गुंडगिरीने बळकावले आहेत. त्या तुम्ही परत देण्यासाठी आम्हाला मदत करणार आहे का नाही? आम्ही बी तुमच्यासारखे गुरव गरीब आहोत, आम्ही OBC गरीब आहोत. तुम्हाला जसं गरीब वंचित मराठ्याचं प्रेम आहे तसं आमच्यासाठी बी प्रेम येऊ द्या ना, द्या ना त्या मराठ्याच्या काढून. पाहिजे जे पाहिजे ते पुरावे देतो आम्ही. तुमची एकदा ही तुमची पंगत संपू द्या, मग आम्ही तुमच्या दारात आमची पंगत मांडतो कागदाचे घेऊन. म्हणून जे काय मागणी करताना तुम्ही संविधानात टिकल अशा पद्धतीने करा. करत असताना आरेला कार्य करू नका. ह्या फुले शाहू आंबेडकर छत्रपती मा जिजाऊनं जे राज्य चालवलं आहे त्याच ह्याचा भविष्यात चाललं पाहिजे. आणि सर्व लोक आजही गावगाड्यातली गुन्ह्या गोविंदाने नांदावं हीच आमची इच्छा आहे. म्हणून बाबा रे जरा सबुरीने घे.
तुम्हाला असं वाटतं का जरांगेंचा शिक्षणाचा अभाव असल्यामुळे त्यांना संविधानिक जे महत्त्व आहे जे कळत नाही किंवा संविधानातले काही गोष्टी आहेत ज्या खूप उच्च दर्जाच्या आहेत?
नाही नाही नाही, हे चुकीची गोष्ट आहे. कारण जो माणूस भुजबळ साहेबांना सुद्धा आरेला कार्य करतो त्याला माहिती होत नाही असं नाही. त्याच्या बोलीचा धनी कोण आहेत आम्हाला त्याची काही माहिती नाही. त्याने अभ्यास करावा ना. तो एखाद्या मोठ्या पंडितासारखा बोलतो, एका विद्वानासारखा बोलतो, वकिलासारखा बोलतो, सरकारला आदेश देतो. अरे आत्तापर्यंत असं कधीही झालं नाही. सगळे सरकारचे त्याच्या दारात असलं आंदोलन मी माझ्या आयुष्यात 35 वर्ष मी OBC कामगार क्षेत्रात काम करतो आहे. अनेक आंदोलनं केली, अनेक वेळा जेलमध्ये गेलो आहे. नामांतराच्या चळवळीसुद्धा मी त्या काळात जेलमध्ये गेलेला कार्यकर्ता असून, गुरव असूनसुद्धा. पण ह्या माणसाचं एवढं कोड कौतुक का? मला तोच मोठं कोडं पडलं आहे. आणि ज्यावेळेस शासनाचा पाठिंबा असतो त्यावेळेस माणूस बेडकासारखा फुगून डराव डराव करणारच. पण त्याच्या माणसाला आता इतक्या दिवसाचा अनुभव आहे म्हणल्यानंतर त्याच्या शिक्षणाचा वगैरे काय नाही, त्याला हे जी प्रसिद्धी मिळते. अरे कुणाला घातलाय, कुठल्या मुख्यमंत्र्याला हत्तीच्या सोंडीने हार घातलाय दाखवा. ह्याला हत्तीच्या सोंडेने हार घातलाय, मग हा फुगणारच ना. म्हणून आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, बाबा जरांगे पाटील सबुरीने घ्या, बेडकासारखं फुगू नका. आपल्याला परत आपल्याला हे सगळं ह्या काय कायम लढा राहणार नाही. आज ना उद्या आरक्षणाचा प्रश्न संपेल, संविधानाच्या दायऱ्यात राहून.
24 तारखेनंतर अतिशय गंभीर परिस्थिती होणार आहे असा इशारा जरांगे पाटलांनी दिलेला आहे.
जरांगे पाटलाला काय दे काय
त्या गंभीर काय म्हणजे
नाही नाही की लक्षात ठेवा, कुठलाही आंदोलन करता शासकीय पाठिंबा असल्याशिवाय बोलू शकत नाही. केंद्र सरकारने 3 वर्ष शेतकऱ्यांना आंदोलन मोडून काढलं, हां, अनेक आंदोलन मोडून काढले. त्या खेळाडूवर अन्याय अत्याचार केला, त्याला काय अटक नाही झाली. आणि जरांगे पाटील एवढं बोलतात, न्यायाधीश जातात सर सर म्हणत, 5वी शिकलेला मला म्हणजे अति फारच अति म्हणजे घटनेचं हे झालेलं आहे सगळा. न्यायाधीश घटनेचे घटना सांगणार, कायदा सांगणारा माणूस त्यांच्यापुढं गुडघे टेकतोय म्हणल्यानंतर ही अतिशय महाराष्ट्राच्या बाबतीत गंभीर बाब आहे आणि आम्हाला अतिशय वाईट वाटलं त्या न्यायाधीशांचं. असं व्हायला नव्हतं पाहिजे. आमचे मराठा समाजातले अनेक मित्रमंडळी आहेत, गरीब मराठ्याबद्दल आम्हाला सुद्धा प्रेम आहे, त्यांनाही आरक्षण मिळावं अशीच आमची भावना राहणार आहे. पण कुठंतरी फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला ह्या माणसांनी अति महत्त्व मिळाल्यामुळं जाणून बुजून तडा देण्याचं काम चालू केलं आहे, हे मात्र निषेधार्थ आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय बाराबलदार, जय OBC.
तर आपण बघितलं की OBCंच्या कडून त्यांची भूमिका मांडलेली आहे, परंतु जे 24 तारखेला जरांगे पाटीलनी आव्हान केलेलं आहे ते आव्हान संविधानिक असावं, ते आव्हान शांततेचं असावं. कुणालाही वेठीस धरून त्या ठिकाणी आंदोलन किंवा पुढची भूमिका घेऊ नये. सम्यक क्रांतीसाठी आपणाला हे जे काय विचार आपल्यासोबत मांडलेले आहेत त्यासाठी आपण या व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये आपले विचार नक्की मांडा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जी काय मांडणी केलेली आहे त्याची जी काय दुरुस्ती असेल, काही आमच्याकडून चुकलं असेल तर त्याची आपण कमेंटमध्ये नोंदणी करावी, कमेंटमध्ये सांगावं आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही त्याच्यामध्ये नक्कीच बदल करू. जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.